मला माहिती आहे हा व्हिडिओ पंच्याण्णव टक्के लोकांना आवडणार नाहीये, तरी पण मला आज बोलायचंय. स्टेजवर एखादा कलाकार चांगली कला सादर करतोय, तिथं आपण मनाने टाळ्या वाजवत नाही. एखादा कीर्तनकार आरडू आरडू मरायची वेळ येते की टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, नामस्मरण करा, तिथं आपण मनाने टाळ्या वाजवत नाही. अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या आरत्या सुरू असतील, तिथं माणसं अशी अशी टाळ्या वाजवतात, जणू काय हात जड झालेत. पण ते केक नावाचं जे पाश्चिमात्य देशातले फॅड आलेले, तो केक कापायचा कार्यक्रम सुरू झाला रे झाला की लहानापासून मोठ्यापर्यंत, फार म्हाताऱ्या कोताऱ्या माणसापर्यंत न सांगता लोक टाळ्या वाजवतात. काय कारण असेल याच्या पाठीमागे? बरोबर, त्या केकला जे गाणं आहे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडेचं काय, त्याच्या रिदमवर त्याच्या तालावर टाळ्या वाजवतात. म्हणजे आपण नेमकं काय करतोय, नेमकं कुठं चाललोय हेच मला कळत नाही. आणि समाजातल्या ह्या वैगुण्यावर चुकीच्या परंपरा, चुकीच्या प्रथा आपण आपल्या बोकंडी ज्या बसवून घेतोय त्या गोष्टींवर मला बोलायला नेहमी आवडतं आणि काही लोकांना ते आवडत नाही, पण मी बोलत राहणार. कारण आज जे आपण पेरू तेच पुढच्या पिढीपर्यंत उगवत जाणार आहे. जे चुकीचं आपण अंगीकारणार आहोत तेच पुढे जाऊन उगवणार आहे. त्याच्यामुळं कुठं टाळ्या वाजवायच्या आणि कुठं नाही वाजवायच्या हे आपल्याला कळलं पाहिजे हो. आपल्या संस्कृतीत, भारतीय संस्कृतीत अनेक चांगले संस्कार आहेत, चांगल्या परंपरा आहेत, चांगल्या रूढी आहेत, त्याचा अंगीकार करू ना आपण. हा, त्या परदेशी, त्या पाश्चिमात्य देशांमध्ये कुठलाही गोड पदार्थ नाही. आपल्या भारतीय उपखंडामध्ये गोड पदार्थांची आणि भारतीय खाद्य संस्कृतीची इतकी मोठी रेलचेल आहे, इतकी मो-, इतकी मोठी रेलचेल आहे की विचारायला नको. त्यांच्याकडे फक्त केक मिळतो, त्यामुळे ते प्रत्येक सणाला केक खातात, केकचे विविध प्रकार घेतात, केकचे विविध प्रकार वापरतात. पण आपल्याकडे इतर गोष्टी आहेत ना. केकच कापायला पाहिजे असं कुठं लिहिलंय? लिहिलंय का कुठं? बरं, कापतात तर कापतात, त्याच्या सोबत टाळ्या पण वाजवतात. नमस्कार.